पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत शाहूवाडी तालुक्यासाठी यंदा 2800 घरांचं उद्दिष्ट मिळालंय. मागील वर्षीच्या 437 आणि यावर्षीच्या अशा एकूण 3293 घरकुलांना मंजुरी देण्यात आली आहे. त्यापैकी 2857 घरांना 4 कोटी 11 लाख 408 रुपयांचा पहिला हप्ता देण्यात आलाय. त्यामुळं अनेक वर्ष प्रलंबित असलेल्या लाभार्थ्यांना हक्काचं घर मिळणार आहे. नवीन यादी तयार करण्यासाठी शाहूवाडी तालुक्यातील कच्च्या घरांचं सर्वेक्षण करण्यात येणार आहे. शाहूवाडी पंचायत समितीच्या घरकुल विभागाच्या कर्मचाऱ्यांनी पारदर्शक काम करून गरिबांना घरं मंजूर करून दिली आहेत. मागील वर्षी रमाई आवास योजनेच्या 411 आणि पंतप्रधान आवास योजनेच्या 131 लाभार्थ्यांना घरांचा लाभ दिलाय. या दोन्ही योजनांच्या लाभार्थींना 6 कोटी 54 लाख 40 हजार रुपयांचं वाटप करण्यात आलंय. यावर्षी केंद्र शासनाकडून तालुक्यासाठी 3293 घरांचं उद्दिष्ट मिळालंय. त्यापैकी 2857 घरांना मंजुरी देण्यात आली आहे. उर्वरित घरांना मंजुरी देण्याचं काम सुरू आहे. या लाभार्थ्यांना 4 कोटी 11 लाख 40 हजार 800 रुपयांचा पहिला हप्ता वितरित करण्यात आलाय. तालुक्यातील कच्ची आणि मातीची घरं असणाऱ्यांकडून या योजनेचा लाभ मिळण्याची मागणी होतीये. त्यानुसार शासनाकडून 2 महिन्यात कच्च्या घरांचं सर्वेक्षण करण्यात येणार आहे.